दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कुरेशी मोहल्ला, वॉर्ड नंबर 2, श्रीरामपूर येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये तीन इसम गोवंशीय जनावरांची कत्तल करत आहेत व कत्तल केलेले मांस विक्री करण्याकरता घेऊन जाणार आहेत. आत्ता गेल्यास ते मिळून येतील, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी पोलीस पथकास नमूद ठिकाणी जाऊन कार्यवाही करण्याचे आदेश दिल्याने पोलीस पथक हे पंच व पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यासह सदर ठिकाणी ठीक 8 वाजता पोहोचले असता तिथे तीन इसम गोवंशीय जनावराचे कत्तल केलेले मांसाचे छोटे छोटे तुकडे करताना दिसले. तेव्हा सदर इसमांना पोलीस पथकाची चाहूल लागताच ते अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. तेव्हा आजूबाजूला त्यांची चौकशी केली असता त्यांचे नाव जावेद उर्फ भुऱ्या मुस्ताक कुरेशी, वय वर्ष 24, बजरंग चौक, वॉर्ड नंबर 2, श्रीरामपूर, अरबाज रियाज कुरेशी, राहणार बजरंग चौक, वॉर्ड नंबर 2, श्रीरामपूर, फैयाज शिराज कुरेशी, राहणार बजरंग चौक, वॉर्ड नंबर 2, श्रीरामपूर असे असल्याचे समजले. सदर ठिकाणची पंच व पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या समक्ष झडती घेतली असता 2,14,000 रुपये किमतीचे कत्तल केलेले गोवंश जनावराचे मांस वजन अंदाजे 1070 किलो, 200 रुपये किलोप्रमाणे एकूण मुद्देमाल हा 2,14,000 रुपये असा मिळून आला. गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम हे करत आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.